Welcome back to my channel. नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त असे डिंक घालून गव्हाच्या पिठाचे लाडू कसे बनवायचे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर मस्त चविष्ट असे हे गव्हाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो साजूक तूप घेतलेलं आहे, अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतले, अर्धा किलो दळलेली साखर घेतले, 100 ग्रॅम डिंक, चवीसाठी मीठ, काजू, बेदाणे व वेलदोडे जायफळची पावडर. इथं मी गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे डिंक तळण्यासाठी तूप घालायचं आहे. मी डिंक घालणार आहे म्हणून थोडंसं मला तूप जास्त लागेल. तुम्हाला डिंक नको असेल तर तुम्ही प्लेन लाडू केला तरी पण चालेल. आता तूप गरम होऊ दे, मग आपण डिंक तळून घ्यायचा आहे. तूप गरम झालेलं आहे. आता थोडा थोडा डिंक घालून तळून घ्यायचा आहे. डिंक थोडा थोडा घालून तळायचा आहे म्हणजे व्यवस्थित फुलतो. तर इथं मी अर्धा किलोसाठी 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तर किलोसाठी 200 ग्रॅम डिंक लागतो. तुम्हाला आवडल्यास तुम्ही घाला, नाही घातलं तरी पण चालेल. प्लेन लाडूसुद्धा खूप छानच होतात. हे बघा, अशा पद्धतीनं छान डिंक फुलून घ्यायचा आहे तुपामध्ये. हे बघा, मस्त डिंक आता सगळा फुललेला आहे. तर हे पहा, तुपाचे बुडबुडे कमी होईपर्यंत डिंक तळून घ्यायचा आहे व एकदम जास्ती डिंक घालायचा नाही आहे, नाहीतर आतला डिंक कच्चा राहतो. तर अशा पद्धतीनं आता हा डिंक तळून झालेला आहे. तर मी हे काढून घेणार आहे व बाकीचा पण डिंक अशाच प्रकारे तळून घेणार आहे. हे बघा, आपला डिंक आता सगळा इथं तळून झालेला आहे. आता ह्या राहिलेल्या तुपामध्येच हे गव्हाचं पीठ घालायचं आहे व पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. परत ह्याला जरासं लागेल तसं मी तूप घालणार आहे. थोडं गव्हाच्या पिठासाठी तूप जास्ती लागतं गव्हाच्या पिठाचे लाडू बनवण्यासाठी. आता हे 15 मिनटं खमंग भाजून घ्यायचं आहे.
तर इथं आपली 15 मिनिटं आता झालेली आहेत. हे बघा, मस्त सुंदर असा हा सुगंध येत आहे. पीठ छान भाजलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया व एक 10 मिनिटांनी त्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे. इथं 10 मिनिटं आपली झालेली आहेत. हे मिश्रण मी थंड करण्यास ठेवलेलं होतं, तर अगदी थंड होऊ द्यायचं नाही आहे हे मिश्रण. एक थोडंसं थंड झाल्यानंतर ह्यामध्ये साखर ॲड करायची आहे. आता चवीसाठी मी थोडंसं पाव चमचा मीठ घालणार आहे, कारण मीठ घातल्याशिवाय त्याला लाडूला टेस्ट येत नाही. व वेलदोडी जायफळची पावडर घालणार आहे. हे पहा, आपण जसं बेसन भाजतो त्याच पद्धतीनं हे भाजायचं आहे गव्हाचं पीठ. आता यामध्ये अर्धा किलो पिठाला मी अर्धा किलो दळलेली साखर घालत आहे. तुम्हाला जास्ती गोड नको असल्यास तुम्ही थोडंसं कमी वापरला तरी पण चालेल. मी डिंक घालणार आहे म्हणून अर्धा किलोला अर्धा किलो वापरलेली आहे साखर. चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपलं मिश्रण आता एकजीव करून झालेलं आहे. आता हे बघा, आता सगळं पीठ एकजीव झाल्यानंतरच त्यामध्ये हा तुपामध्ये तळलेला डिंक घालायचा आहे व परत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता लाडू वळून घेऊया. एक काजू व एक मनुका लावायचा आहे. व अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे आहेत. काजू मनुके ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील, हवे असतील तर तुम्ही लावा, लावलं नाही तरी पण चालेल. तर अशाच पद्धतीनं बाकीचे पण लाडू वळून घेऊया. इथे लाडू आपले सर्व तयार आहेत. आता प्लेटिंग करून घेऊया. हे पहा, मस्त सुंदर असे हे गव्हाचे लाडू आता इथं खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर खूप मस्त लाडू होतात हे. तुम्हाला गुळातील पाहिजे तर तुम्ही गुळातील बनवू शकता. मी सॉफ्ट पाहिजे म्हणून साखरेतील बनवलेलं आहे. तर आता हे लाडू खाण्यासाठी आमच्या गडहिंग्लजच्या आजरी मॅडम यांची मुलगी इचलकरंजीला राहते, रोहिणी सुरेश पाटील. तर ती माझी मानस बहीण आहे. तर त्यांनी त्यांच्या मैत्रिणी समवेत आज माझ्या घरी लाडू टेस्ट करायला व माझं घर पाहायला येणार आहेत. तर मी हे लाडू त्यांनी आल्यानंतर त्यांना देणार आहे व त्यांचा अभिप्राय घेणार आहे.
तर आता माझी बहीण रोहिणी आजरीताई, म्हणजे तिकडचं आडनाव त्यांचं पाटील आहे, तर त्यांच्या मैत्रिणींना घेऊन इचलकरंजीहून खास माझं घर दाखवण्यासाठी ह्या मैत्रिणींना घेऊन आलेले आहेत व मी आज गव्हाच्या पिठाचे लाडू बनवलेत, ते मी त्यांना देणार आहे व त्यांचा अभिप्राय घेणार आहे. घ्या ताई.
नाही, माहेर म्हणजे आमचे भाऊ.
रोज जेवायचं यायचं नाही वाटत.
भावाकडे आलं की चैनी करून जायचं.
नाही, हे सगळ्यांचंच माहेर आहे. माझं कसं आहे सगळं, तुमचं पण सगळ्यांचे, त्यांचे कोणी असू देत, त्यांनी सगळ्यांना बहीण मानतात आणि त्यांनी सगळ्यांना असं प्रेमानं माहेर पण करतात. हे माहेर सगळ्यांसाठीच माहेर आहे.
नाही, त्यांचं पण देते.
नमस्कार, मी सौ रोहिणी सुरेश पाटील, इचलकरंजी. माझं हे गडहिंग्लज माहेर आहे आणि सुनील दादा हे माझ्या मागच्या जन्माचेच भाऊ असणार का, म्हणजे माझ्या माहेरी मला आमच्या वहिनींना भावांचं त्यांनी आठवण काढू दिलेले नाहीत. माझे भाऊ देवाघरी गेले तरी. आणि आज मी नवरात्राच्या निमित्तानं सुनील दादांच्या घरी माझ्या मैत्रिणींना सगळ्या भजनासाठी म्हणून आम्ही आलो होतो. तर त्यांच्या घरी घर दाखवायसाठी मी मुद्दाम सगळ्यांना घेऊन आलेली आहे. आणि सुनील दादांनी आज हे गव्हाचे लाडू केलेले आहेत, अतिशय सुंदर झालेले आहेत. त्याची चव बघून आम्हाला त्यात त्यांचा माहेरचं प्रेमाचा पण आम्हाला ओलावा मिळालेला आहे. आणि सुनील दादांचं घर म्हटलं तर ते इतकं कुठल्या एका गृहिणीला सुद्धा म्हणजे जमणार नाही. तो आणि वहिनींची त्यांना साथ आहे, पण मेन म्हणजे पुरुष होऊन त्यांनी सुद्धा, त्यांना सुद्धा ही आवड आहे घर छान ठेवण्याची, नीटनेटकं ठेवण्याची, जे आहे ते नीटनेटकं ठेवणे. ते फक्त दाखवण्यासाठी मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना घेऊन आले आणि त्यांना खूपच आवडले. आणि लाडू तर सगळ्या फस्त केलेत आता खाऊन. नवरात्रीचं म्हणजे महत्त्व म्हणजे देवानं आम्हाला ह्या नवरात्रीलाच आज इकडं पाठवलं आहे. नवरात्र म्हणजे नवचैतन्य देणारी, व म्हणजे विघ्नांचा नाश करणारी, रा म्हणजे राजसी मुद्रा असणारी आणि त्रि म्हणजे तिन्ही त्रिभुवनात वास करणारी, असं नवरात्राचा अर्थ माझ्या उमा बहिणीनं माझा पाठवला आहे मला, तो मी तुम्हाला सांगते. आणि ह्या योगानं मला माहेरी वहिनी किती दिवस झाला आम्हाला बोलवायला लागलेत, त्या तर आईपेक्षा जास्त प्रेम करतात, पण ह्या देवीनं, रेणुका देवीचं वास्तव्य आहे या घरात, ह्या देवीनं आम्हाला प्रेमानं आज बोलवलं आहे आणि खूप प्रेम दिले. <laughs> आई जगन्मातेचं प्रेम तर माहीतच आहे सगळ्यांना, ते सगळ्यावर आम्हाला प्रेमाची पांघर तिनं घातलेली आहे या घरातील. नमस्कार.
नमस्कार, मी सौ निलिमा दत्तात्रय चौगुले. माझी मैत्रीण रोहिणी पाटील मला यांच्या घरी घेऊन आलेले आहेत. त्यांनी गव्हाच्या लाडवाचे रेसिपी केली, ते टेस्ट करायला आणलेले आहे. खूपच छान झाले. धन्यवाद.
नमस्कार, मी निरुपमा किशोर भुसारी. आम्ही मूळ आजऱ्याचेच, पण आता इचलकरंजीला गेले 40 वर्ष तिथंच राहतो. तिथं आमची रोहिणीशी ओळख झाली आहे आणि आमचं एक भजन मंडळ आहे. ती आमच्या भजनी मंडळाला घेऊन इथं सुनील पाटील यांच्या घरी आले आहे आणि लाडू खूप छान झालेत आणि त्यांचं आदरातिथ्य तर एवढं छान आहे, एवढं आपुलकीनं त्यांनी सगळ्यांना आम्हाला स्वागत केलं, त्यामुळं खूप बरं वाटतं, अगदी माहेरी आल्यासारखं वाटतंय. आणि त्यांचं घर पण खूप छान ठेवलं आहे त्यांनी आणि देवाची पूजा तर एकदम सुंदर, त्यामुळं आणि लाडू पण खूप छान झालेत. मागं मी लडगी लाडू पण मागवले होते, ते पण खूप छान होते. Thank you.
नमस्कार, मी लीलावती धोंडप्पा बिरादार इचलकरंजीहून आले. रोहिणी पाटील आम्हाला सगळ्यांना घेऊन सुनील दादांच्या घरी आले. त्यांच्या एवढं चांगलं अगदी शिस्त बघून आम्हाला खूप आनंद वाटले आणि बाकी लाडू पोहे सगळं व्यवस्थित केलेले आहे. नमस्कार.
मी निर्मला विलास पाटील, रोहिणीची मोठी जाऊ आणि मला रोहिणी इकडे सुनील पाटील यांच्या घरी घेऊन आली आहे आणि त्यांची ही सगळी सृष्टी बघून मला त्यांच्याकडे काय ऊर्जा आहे हे माझं मलाच कळत नाही आहे. आणि एवढी सगळी ते स्वच्छ आणि सगळं नीटनेटकं आणि एवढे छान पदार्थ ते कसे करू शकतात ही जादूच मला वाटते आहे. आणि सुनील पाटलांचं हे एवढं अगत्य बघून त्यांचा बंगला नव्हे, त्यांचं इथं स्वर्गच आहे असं वाटायला लागलं मला. आणि हे सगळं छान वाटलं आणि मैत्रिणीच्या सोबत हे सगळं खाल्ल्यामुळं मला फारच आनंद झालेला आहे.
नमस्कार, मी ललिता रवींद्र कुंभार. मी रोहिणी पाटील माझी मैत्रीण आहे. आम्ही सगळेजण भजनासाठीच इथं आलेलो आहोत सुनील दादांच्या घरी. त्यांचा आदर आतिथ्य, त्यांचं घर बघून खरोखर माझं मन भारावून गेलेलं आहे. नवीन रेसिपी गव्हाचे लाडू खूप सुंदर झाले, मन तृप्त झालं खाऊन.
नमस्कार, मी सौ दीपा प्रकाश कुरबिटे, इचलकरंजीहून मी रोहिणी बरोबर आम्ही सगळा ग्रुपच आलो आहे. आणि आज योगायोग म्हणजे सुनील दादांच्या घरी भेट द्यायच्या योगाला आणि खूपच छान वाटलं. मला तर वाटतंय घर बघून तरी ना, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, जिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. ह्या चार दोन ओळी मला आठवल्या, मी त्यांच्याबद्दल हे करते. आणि खूपच मस्त, खूप आदरातिथ्य सगळं म्हणजे छान हे वाटलं. धन्यवाद.
नमस्कार, मी संगीता रवींद्र धड्डा इचलकरंजीहून आले आहे. आमची मैत्रीण रोहिणी पाटील यांनी सगळ्यांना घेऊन आले आहे आणि सुनील पाटलांच्या घरी आल्यावरती त्यांचं आदरातिथ्य बघून खूपच भारावून गेले. घर तर एवढं सुंदर आहे आणि त्यांनी बनवलेले गव्हाच्या पिठाचे लाडू तर अप्रतिम आहेत आणि खूपच सुंदर झालेले आहेत. म्हणजे एवढे चांगलं होऊ शकतात हे पण लक्षात येत नाही, खाल्ल्यावरतीच लक्षात येतं. खूप सुंदर झाले. त्यांचं आदरातिथ्य तरी बघण्यासारखं खूप छान. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ शीतल शिवकुमार थड्डा इचलकरंजीहून आलेलं आहे. माझी मैत्रीण रोहिणी पाटील ती मला परवा दिवशी फोन करून सांगितले की आमचे एक भाऊ राहतात तिथे सुनील पाटील म्हणून, त्यांचं घर अक्षरशः बघण्यासारखं आहे. ते ऐकूनच मला वाटलं इतकं म्हणजे त्यांच्या घरी काय असेल. मग आल्यानंतर मला एंट्रन्सला त्यांचा दिवा, घरचा दिवा बघितल्यानंतर मला इतका आनंद झाला, मला उत्सुकच वाटलं म्हणजे आत येताना आपण आणखीन काय बघू, आणखीन काय बघू. मग किचन बघितला, किचन बघितल्यानंतर इतकं भारावून गेले मी, म्हटलं शक्यच नाही, बाई असूनसुद्धा आम्ही इतकं छान ठेवू शकत नाही. परत हॉलमध्ये गेलो, हॉलसुद्धा इतकं छान वाटलं. मग परत देवघर बघा म्हटले, देवघर बघितल्यानंतर इतकं छान म्हणजे देवपूजा बघून आम्ही हरवूनच गेलो अगदी. तिथं दिवा आणि तिथं पूजा केलेली सगळं ते बघून. मग नंतर हॉलमध्ये आल्यानंतर परत आम्हाला इतकं नाश्ता वगैरे इतकं छान केले, त्यात गव्हाचं लाडू इतकं छान केले ते अप्रतिम, म्हणजे खाल्ल्यानंतर सगळ्यांच्या तोंडात अगदी त्यात डिंक घातलेला स्वाद इतकं छान वाटलं आम्हाला. ते बघून अगदी छान वाटलं, माहेरी आल्यासारखं वाटलं आम्हाला. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ जयश्री अप्पन्ना शंकेश्वरी, इचलकरंजी. रोहिणी ही माझी बहीणच आहे आणि इथं आल्यानंतर हे माझं सक्का भाऊच वाटले आणि माहेरी पण एवढं आम्हाला आनंद मिळणार नाही, इथं एवढं छान आनंद मिळाला आहे. आणि पहिला स्टार्टिंगला मी आलो की नाही तेव्हा वाटले यांचं घर छोटं असेल म्हणून, पण छोटं नाही आहे, खूप मनाने हे मोठं आहे. आणि माहेरी आपल्याला एवढं प्रेम मिळणार नाही, इथं आम्हाला खूप प्रेम मिळाले. आणि असंच आम्ही त्यांच्या घरी यावं, त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्यावं. देवघर तर इतकी सुंदर आहे, ते देवघर बघूनच आम्ही हरवून गेलेलं आहे आणि आमचं सगळं आशीर्वाद त्यांच्यासाठी खूप आहे. नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ, मी ಊರ್ಮಿಳಾ ಉದಯ್ ಮುರ್ದಂಡೆ, ಇಚಲ್ಕರಂಜಿ. ನಾವು ರೀ ಬೆಳಗಾವ್ಕ ಭಜನ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಹೋಗೋರು ಇದ್ದು ರೀ. ನಮ್ಮ ಗೆಳತಿ ರೋಹಿಣಿ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ ರೀ, ಅವ್ರ ತವ್ರ ಮನೆ ಗಡಿಂಗ್ಲಸ್. ಅವ್ರು ಏನಂದ್ರಿ, ನಮ್ಮ ಅಣ್ಣಗಳು ನಮ್ಮನ್ನು ಕರೆದಿದ್ದಾರು, ಅವ್ರ ಮನೆ ನೋಡುವಂಗೈತಿ, ಅಪ್ರತಿಮ ಐತಿ, ಅಲ್ಲಿ ಭೇಟಿಯಾಗಿ ಹೋಗೋಣ ಅಂತಂದ್ರಿ. ಅಂದ ಕೂಡಲೇ ನಾವು ಗಡಿಂಗ್ಲಸ್ಗೆ ಬಂದು ರೀ ಅವ್ರ ಮನೆ ನೋಡಕ್ಕೆ. ಹೊರಗಿಂದ ಸಣ್ಣದ ಮನೆ ಅನಿಸಿದ್ರ ನೋಡಿ ಅವ್ರ ಮನಸ್ಸು ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡದೈತ್ರಿ. ಮೊದಲು ಬರೋ ಮುಂದೆ ಎಂಟ್ರಿಗೆ ಅವ್ರು ದೀಪ ಹಚ್ಚಿಟ್ಟಾರ್ರಿ. ಅದೇ ದೀಪ ನೋಡಿ ಇಷ್ಟು ಮನಸ್ಸು ಪ್ರಸನ್ನ ಅನಿಸ್ತ್ರಿ, ಎಷ್ಟು ಕೌತುಕ ಮಾಡಿದ್ರೆ ಇಷ್ಟು ಕಮ್ಮಿ ಐತ್ರಿ. ಅಲ್ಲಿಂದ ಒಳಗೆ ಬಂದು ರೀ, ಅವ್ರು ಇಷ್ಟು ಚಂದ ಭಾಂಡಿ ಅದು ಇಷ್ಟು ಚಂದ ಇಟ್ಟಾರ್ರಿ. ಇವತ್ತು ಅಂಗಡ್ಯಾಗಿಂದ ಹೊಸ ಕೊಂಡು ತಂದಾಗ ಅಷ್ಟು ಚಂದ ಎಲ್ಲ ಭಾಂಡಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಗೆ ನೋಡಿ ಅವ್ವ ಎಲ್ಲಿ ಒಂದಂದ್ರೆ ಮ್ಯೂಸಿಯಂ ಅದು ಹೆಂಗೆ ಇರ್ತೈತಲ್ರಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ, ಹಂಗೆ ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ದಂಗೆ ಅನಿಸ್ತ್ರಿ. ಪ್ರತಿಯೊಂದು ವಸ್ತು ಇಷ್ಟು ಚಂದ ಮತ್ತು ಇಷ್ಟು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಇಟ್ಟಾರ್ರಿ. ಅದಾದ ಕೂಡಲೇ ಅವೆಲ್ಲ ಭಾಂಡಿ ನೋಡಿ ಆಮೇಲೆ ಅವ್ರ ಪಡ್ಸಲಾಗ ಬಂದ್ರು ರೀ. ಪಡ್ಸಲರ ಏನು ನೋಡೋಂಗೈತ್ರಿ, ಎಲ್ಲ ಕಡೆ ರಂಗೋಲಿ. ಅವ್ರಂದ್ರೆ ಒಂದು ಏನು ದೇವಿ ಪ್ರತಿಮಾ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಂಗೆ ನಮ್ಗೆ ಅನಿಸ್ತೈತಿ. ಅಲ್ಲಿಂದ ಅವ್ರ ದೇವ್ರ ಮನೆಗೆ ಬಂದರು. ದೇವ್ರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಭಾಳ ಅಪ್ರತಿಮ, ಒಂದು ಸಾಕ್ಷಾತ್ ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಇಲ್ಲಿ ಇರ್ತಾಳೋ ಏನು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ನಮ್ಗೆ ಅನುಭವ ಬತ್ರಿ. ಮತ್ತು ಅವ್ರ ಸುನೀಲ್ ಅಣ್ಣಗಳವ್ರೆ ಭಾಳ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದ್ರಿ ನಮ್ಗೆ. ನಮಗೆ ಹಿಂಗೆ ಅನಿಸ್ತ್ರಿ, ನಮ್ಮ ತವ್ರ ಮನೆಗೆ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಮ್ಮ ನಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಅಂದ್ರೆ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತಾರಲ್ರಿ, ಹಂಗೆ ಅನಿಸ್ತು. ಮತ್ತು ಆದರ ತಿತ್ತರ ಇಷ್ಟು ಚಂದ ಮಾಡಿರ್ರಿ. ಮತ್ತು ಅವ್ರ ಎಲ್ಲ ನಮ್ಗೆ ನಾಷ್ಟಾ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ಪದಾರ್ಥ ನೋಡಿತ್ತಂದ್ರೆ ಒಂದಕ್ಕಿಂತ ಒಂದು ಭಾಳ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಅಂದ್ರೆ ರುಚಿ ಇದ್ದು ರೀ. ಅದ್ರೊಳಗೆ ಅಂಟಿನ ಅದು ಗೋಧಿ ಉಂಡೆರೆ ಭಾಳ ಅಪ್ರತಿಮ ಇತ್ತು. ಅದ್ರೊಳಗೆ ಹಾಕಿದ ಅಂಟ ಅಂದ್ರೆ ಹಿಂಗೆ ಹಲ್ಲಾಗ ಹತ್ತಿತ್ತಿತ್ತು ಕುರು ಕುರು, ಅಷ್ಟು ಸ್ವಾದಿಷ್ಟ ಒಂದು ಪೌಷ್ಟಿಕ ಉಂಡೆ ಅವ್ರ ತಾಟಿನೊಳಗೆ ಇಟ್ಟಿದ್ರು. ಎಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಉಂಡಿಗೋಳ, ಡ್ರೈ ಫ್ರೂಟ, ಹಣ್ಣ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಇಷ್ಟು ಚಂದ ಅನಿಸ್ತ್ರಿ. ಅವ್ವ ಇವತ್ತು ನಮ್ದು ದಿವಸ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಚಲೋ ಹೋತ್ರಿ. ಯಾವಾಗೂ ಅವ್ರದ್ದು ಅಂದ್ರೆ ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಹಿಂಗೆ ಸದಾ ಋಣಿ ಇರಲಿ ಅಂತಂದು ನಾ ದೇವ್ರ ಕಡೆ ಆ ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಕಡೆ ಬೇಡ್ಕೊತೀನಿ ರೀ. ಅವ್ರ ಬದಲು ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ತೇನೆ ರೀ. ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ಶ್ರೀಮತಿ ಲತಾ ಭೀಮರಾವ್ ಜಂಬಿಗೆ ಅಂತ. ನಾನು ಬಂದಿದ್ದು ಇಚಲ್ಕರಂಜಿಯಿಂದ ರೋಹಿಣಿ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರ ಜೊತೆ. ಅವ್ರು ನಮ್ಮ ಗ್ರೂಪಿನ ಒಂದು ಚೈತನ್ಯ ಇದ್ದಂಗೆ ಅದಾರ. ಇಲ್ಲಿ ಅವ್ರು ತಮ್ಮ ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ ಅಂತ ಏನು ಅಂದ್ಕೊಂಡಾರ, ಸುನೀಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದರು. ಅವ್ರ ಮನೆ ನೋಡಿ ಇಷ್ಟು ಆನಂದ ಆಯಿತು. ಅವ್ರ ದೇವ್ರ ಮನೆ ನೋಡಿ ಅತಿ ಅಂದ್ರೆ ತನ್ನಷ್ಟು ತಾನೇ ಭಕ್ತಿ ಬಂದು ಕೈ ಮುಗಿಬೇಕು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಆ ದೇವ್ರ ಮನೆ ನೋಡಿದ್ರೆ, ಆ ರೀತಿ ಇತ್ತು. ಅವ್ರು ಕೊಟ್ಟ ಫಲಹಾರ, ಅವ್ರು ಮಾಡಿದ ಗೋಧಿ ಉಂಡೆ ಭಾಳ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಶ್ರೇಷ್ಠ ಇತ್ತು. ಇದೇ ರೀತಿ ದೇವ್ರು ಅವ್ರಿಗೆ ಶಕ್ತಿ ಕೊಡಲಿ ಅಂತ ನಾ ದೇವ್ರ ಕಡೆ ಬೇಡ್ಕೊತೀನಿ. ನಮಸ್ಕಾರ.
माझं नाव सौ अनुराधा अरुण बेलत, गडहिंग्लज. रोहिणी अजरी ह्या गडहिंग्लजच्या आहेत. त्या सगळ्या मैत्रिणींना इचलकरंजीहून घेऊन इकडे आलेत. त्या सुनील दादांच्याकडे आले. त्यासाठी मला सुनील दादानं बोलवलं आहे. त्यासाठी मी सुनील दादाच्या घरी आले. ह्या सगळ्यांना बघून मला फारच आनंद झाला आणि मला सगळ्यात आनंद झाला त्या सगळे लोक भजन करायला दानम्माच्या देवळात जात आहेत आणि मीही दानम्माचे एक भक्तीन आहे. त्यासाठी मला हा आनंद झालेला आहे आणि त्याने भरघोसचा आशीर्वाद दानम्माचा सुनीलदादाला दिलेला आहे. असंच सुनीलदादाचं भरभराटीचं हो, मीही दानम्माच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
ರಾಜಶ್ರೀ ನಿತಿನ್ ಅಜ್ರಿ. ನಮ್ಮ ರೋಹಿಣಕ್ಕ ಇಚಲಕರಂಜಿಗೆ ಇರ್ತಾರೆ. ಅವರು ಎಲ್ಲ ಫ್ರೆಂಡ್ ಕರ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಗಡಿಂಗ್ಲಸ್ಗೆ ಬಂದಿದ್ದರು. ಸುನೀಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಬಂದು ಅವ್ರ ಮನೆಯನ್ನು ನೋಡಿ ಅವರಿಗೆ ಬಹಳ ಆನಂದವಾಯಿತು. ಅವರು ಉಂಡೆ ಮತ್ತು ಅವಲಕ್ಕಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದರು. ಅದನ್ನು ತಿಂದು ಬಹಳ ತೃಪ್ತರಾದರು. ಅದು ಅವರಿಗೆಲ್ಲ ಇಷ್ಟು ಆನಂದವಾಯಿತು ಅಂದರೆ ಬಹಳ ಆನಂದವಾಯಿತು. ಇದನ್ನು ಗಡಿಂಗ್ಲಸ್ ನೋಡಿ ತಮ್ಮ ತವರು ಮನೆ ಎಂದು ತಿಳಿದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ.
सुनील दादांच्या घरी मी सगळ्या मैत्रिणींना घेऊन आले आणि मैत्रिणींना म्हणजे फक्त माझंच माहेर वाटलं नाही, सगळ्यांनाच आपलं माहेर वाटलं आणि अगदी खुश झाल्या आणि सगळ्यांना आनंद झाला. आणि
आम्हाला सुद्धा खूप छान वाटलं. Thank you Sunil दादा.
Thank you Sunil दादा.
Chef Sunil दादांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
कमेंट करा.
धन्यवाद.
तर मला सुद्धा इचलकरंजीहून आलेल्या ह्या सगळ्या बहिणींचं प्रेम मिळालं, त्याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.